तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे मी ओले काजूगर ओले काजूगर सोललेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी ओले काजूगर सोलून घेतलेले आहेत आणि ते सुकवलेले आहेत आणि एका ठिकाणी मी ओले काजूगर विळीने कापून ते सुकवून घेतले आहेत. तर अशा प्रकारे ओले काजूगर हे शेकडा चारशे रुपये शेकडाने विकले जातात. तर काजूच्या उत्पादनातून पावसाळ्यातील जो खर्च असतो, मसाल्याचा खर्च असतो, गोड तेल, त्याचप्रमाणे तांदूळ, गहू यासारखा खर्च या विक्रीतून सहज शक्य होतो. तर या सीझनमध्ये पाच ते दहा हजार रुपये सहज कमवू शकते किंवा कमवते. याचप्रमाणे सुके काजू विकून सुद्धा अर्थार्जन होते. तर काजूच्या सीझनमध्ये मी पावसाळ्यात लागणारं जेवण आवश्यक ज्या वस्तू असतात त्या खरेदी करण्यासाठी पैसे कसे गोळा करते तर ते आपण पाहूया चला. तर हे हिरवे काजू आहे, बघू शकता, आणि हे हिरवे काजू मी सोलणार आहे. तर बाजारामध्ये आता काजू सोलण्याच्या मशीन पण निघाले आहेत, पण ते जरा किचकट असतं, त्यामध्ये काजू मशीनमध्ये बसवावा लागतो, त्यानंतर तो काजू कट झाल्यानंतर हाताने हाता हाताळावा लागतो, यामध्ये काजूचा डिंक हाताला लागू शकतो. तर तुम्ही पाहू शकता माझे हात, मी काजूच्या सीझनपासून काजू सोलते. तर तुम्ही माझे हात पाहू शकता, मार्च महिन्यापासून काजूचा सीझन चालू झालाय, पण माझ्या हाताला अजिबात डाग नाहीये किंवा माझी काजूमुळे त्वचा पण त्वचेला डाग पडलेले नाहीयेत किंवा त्वचेची सालं पण आलेली नाहीयेत. तर त्यासाठी मी काय करते तर पाहूया चला. काजू सोलण्यासाठी हा मी स्क्रू ड्रायव्हर वापरणार आहे आणि एका हातामध्ये ह्या हँड ग्लोव्ज वापरणार आहे. तर आपण काजू सोल तर आपण काजू सोलायला सुरुवात करूया. तर डाव्या हातामध्ये मी हँड ग्लोव्ज घातलाय आणि हा एक स्क्रू ड्रायव्हर, तर ह्याच्या मदतीने मी काजूगर सोलणार आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये काजूगर सोलताना खाली बसून काजूगर सोलला जातो आणि तो पायाच्या अंगठ्याला अंगठ्यामध्ये काजूगर पकडला जातो. तर तसं न करता मी तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने काजूगर सोलून दाखवणार आहे. तर ह्या काजूची मी काजूचा हा देठ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर काजू हा मी ह्या कापडवर ठेवला आहे आणि काजूचे हे जे मच्च मच्चा भाग आहे तो ह्या स्क्रू ड्रायव्हरने मी हा असा बाजूला करून घेत आहे.
बघू शकता, हा मधचा भाग मी काढून टाकलाय, त्याला डोळा म्हणतात काजूचा. आणि त्यानंतर काजू हा असा पकडून ह्या देठाकडच्या भागाच्या ह्या पाकळ्या आहेत त्या मी बाजूला करणार आहे. अगदी सहजपणे हा काजूगर असा वेगळा होतो, बघू शकता. अशा पद्धतीने मी हा एक काजूगर काढलाय. तर ह्यामध्ये हाताला डिंक पण लागण्याचा संबंध येत नाही, न डिंक लागता काजू आपण सहजपणे काढू शकतो. अशा प्रकारे आपण दुसरे काजू पण सोलून घेऊया. काजूचा देठ काढल्यानंतर काजूचा हा मधचा भाग स्क्रूड्रायव्हरने काढून टाकायचा आहे, त्याला काजूचा डोळा असे म्हणतात. त्यानंतर काजूगर असा पकडून काजूच्या देठाकडची ही साल स्क्रूड्रायव्हरने बाजूला करून घ्यायची आहे. ज्यावेळी आपण हिरवे काजू सोलण्यासाठी आणतो त्यावेळी काजू हे लगेच सोलायचे नाहीये, ते एक रात्र असेच ठेवायचे, त्यामुळे ते त्याच्यातला रस हा सुकतो आणि काजू सोलायला सोपे जाते. तर बघू शकता काजूगर मी अशा पद्धतीने काढलाय. ह्यामध्ये फक्त एक स्क्रूड्रायव्हर आणि डाव्या हातामध्ये ग्लोव्ज घातलाय आणि हाताला काजूचा अजिबात चीक किंवा डिंक लागत नाहीये. आणि ह्या पद्धतीमध्ये खाली बसण्याची पण गरज वाटत नाहीये मला. तर काजू सोलताना डिंक डोळ्यामध्ये उडणार नाही किंवा त्वचेवर उडणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे रॅशेस येतात, त्वचेवर डाग पडतात. तर बाजारामध्ये ओले काजूगर हे चारशे रुपये शेकडा या बाज या बाजारभावाने मिळतात. चारशे रुपये शेकडा म्हणजे एक काजूगर चार रुपयाला पडतो.
तर ओल्या काजूगरांची भाजी, उसळ किंवा कोणतेही पदार्थ खूप छान लागतात. त्यामुळे लोक ते आवडीने विकत घेतात आणि आवडीने भाजी वगैरे बनवून खातात. तर हे ओले काजूगर जर विक्री झाली नाही तर हे ओले काजूगर आपण उन्हामध्ये चांगले वाळवायचे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर त्याचा आपण उपयोग पावसामध्ये भाजीसाठी करू शकतो. तर ह्या पद्धतीमध्ये सुद्धा जास्त वेळ असा लागत नाहीये. तर हे मी काजूगर आणले होते, त्याच्या तिसऱ्या दिवशी हे काजूगर मी सोलायला घेतले. तर अशा प्रकारे हे मी काजूगर सोलून घेते. जसं एक माडाचं झाड एक वर्षभर एका माणसाला पोसू शकतं, तसंच काजूची पंधरा ते वीस वीस झाडं वर्षाला पाच ते दहा हजार रुपये उत्पन्न देऊ शकतात. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी काजूगर सोलून घेतले. काजूची झाडं लावल्यानंतर त्यांना दोन वर्ष पाणी द्यावं लागतं आणि त्यानंतर ती काजूची झाडं कलम धरायला सुरुवात करतात आणि उत्पन्न आपल्याला मिळून जातं. तर अशा पद्धतीने पाहू शकता जेवढे काजू होते ते मी काजूगर सोलून घेतले.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे जे टरफल आहे ते टरफल इथले शेतकरी किंवा आम्ही टरफल सुकवून ठेवतो आणि पावसाळ्यामध्ये या टरफलांची धुमी घातली जाते. याच्या वासाने सरपटणारे प्राणी कीटक जवळपास भटकत नाहीत. त्याचप्रमाणे हे देठ आहेत, हे देठ आपण झाडांच्या मुळांमध्ये टाकून त्याचं खत बनवू शकतो. अशा प्रकारे काजूचा कुठचाही भाग फुकट जात नाही. तर काजूगर सोललेत. आता माझ्या हात पण तुम्ही पाहू शकता, हाताला काही डिंक नाही लागलेला आहे. तर हा ग्लोव्ह काढून टाकूया आपण. पाहू शकता हात अगदी सुरक्षित आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ओले काजू सोलू शकता. हे ओले काजूगर आहेत ते चारशे रुपये शेकडा बाजारभावाने विकले जातात. तर हे हे जर आपल्याला विक्री करायचे नसतील तर साठवायचे असतील, काजूगर आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. वाळवून घेतल्यामुळे काजू हे वर्षभर किंवा पाऊसभर हे व्यवस्थित टिकतात. तर आपण हे काजूगर उन्हामध्ये वाळवून घेऊया. तर हे तुम्ही काजूगर पाहू शकता. तर हे ओले काजूगर मी सोललेले उन्हामध्ये वाळवून घेतले. तर हे मी सोलून घेतलेले काजूगर आहेत. तर हे काजूगर तुम्ही पाहू शकता, हे वेळीवर कापून घेतलेले काजूगर आहेत आणि हे वाळवून घेतले आहेत. तर मला सोलून घेतलेले काजूगर खूप सोयीस्कर वाटतात. तर पाहू शकता, हे विळीने हे विळीने कापलेले काजूगर आहेत आणि हे सोलून घेतलेले काजूगर आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तर हे मी विळीने कापून सुकवलेले काजूगर आहेत, ओले काजूगर, आणि हे मी सोलून घेतलेले काजूगर आहेत. त्याचप्रमाणे हे सोललेले काजूगर आहेत. तर या ह्या तर अशा प्रकारे हे जे मी काजूगर तयार केले आहेत, तर या काजूगराच्या उत्पन्नातून मी वर्षभराचं जे, जे तिखट असतं आणि भाजका मसाला असतो, त्याचप्रमाणे तेल तेलाचा खर्च आणि तांदूळ गहूचा खर्च ह्या ह्या मेहनतीतून मला सुटतो. अशा प्रकारे मी वर्षाला ह्या सीझनमध्ये पाच ते दहा हजार रुपये सहज कमवते. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.